तर कस्टमरला शिवून दिलेले हे सगळे ब्लाऊज कस्टमरने मला परत आणून दिलेले आहेत बघा. तर काय प्रॉब्लेम नेमका झालेला आहे ब्लाऊजमध्ये, त्यांनी का मला सगळे ब्लाऊज परत आणून दिले हे मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर नेमकी कोणाकडून चूक झाली, माझ्याकडून की कस्टमरकडून, हे मी तुम्हाला आज सांगणार आहे बघा. तर गेल्या आठवड्यात मी हे सगळे ब्लाऊज शिवून कस्टमरला पोहोच केले होते आणि त्यांनी ट्राय करून मला आणखी परत आणून दिलेले आहेत आणि सगळे ब्लाऊज हे लूज झालेले आहेत बघा सगळे. तर असं का झालं हे मी तुम्हाला सांगते बघा. कस्टमरने मला वेगळाच ब्लाऊज मापासाठी दिला होता, फिटिंगसाठी. फिटिंगच्या मापासाठी मला ब्लाऊज लागतो. जेव्हा ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर आपण फिटिंग करत असतो त्यावेळेस आपल्याला मापाचा ब्लाऊज आपल्याजवळ असला तर आपण सगळे ब्लाऊज फिटिंग करून घेतो. त्याचप्रमाणे मी मापाच्या ब्लाऊजवरून सगळे ब्लाऊज फिटिंग करून घेतले. पण नेमकं काय झालं तर तो ब्लाऊज कस्टमरनी जो मला मापाला दिला होता तर तो त्यांनी जवळजवळ 4 ते 5 महिने घातलेलाच नव्हता बघा अंगात, त्यामुळे तो लूज झालेला होता भरपूर. आणि हे त्यांना पण माहिती नव्हतं, पण मी घेताना व्यवस्थित विचारलं होतं की तो बसतो का, तर त्यांनी बसतोय ब्लाऊज व्यवस्थित आणि याच मापाने सगळं फिटिंग करा असं सांगितलेलं होतं. पण जेव्हा त्यांनी आता सणाला हे ब्लाऊज घालून बघितले तर सगळे लूज पडत आहेत. तर मी त्यांना आणखी एकदा चेक करायला सांगितलं की मापाचा ब्लाऊज तुम्ही घालून बघा, तो जर लूज झाला असेल तर मग हे पण ब्लाऊज सगळे लूज होणार. तर तो पण लूजच होता, त्यामुळं माझ्याकडे काही चूक नव्हती, कस्टमरनीच मला देताना लूज असा ब्लाऊज दिलेला होता. तर त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी हा मापासाठी ब्लाऊज आणून दिलेला आहे. हा ब्लाऊज आणि तो जो मापाचा दिलेला होता तर त्यामध्ये अर्धा ते पाऊण इंच इतका फरक आहे बघा कमरेत आणि आपलं जे मुंड्याचा भाग असतो तिथं, आणि जी आपली बाही असते तर तिथं पण अगदी गहूवर इतका अंतर लूज आहे ब्लाऊज होता की जो मापात दिलेला होता. तर त्यांनी हा दुसरा ब्लाऊज दिलेला आहे आणि या ब्लाऊजच्या मापानुसार आता मला सगळे ब्लाऊज फिटिंग करायचे आहेत बघा. तर या ब्लाऊजमध्ये काय काय फक्त फिटिंग चुकल्यानंतर आपल्या ब्लाऊजमध्ये काय काय फरक पडतो हे मी तुम्हाला आता सांगते. जेव्हा कस्टमरने मला ब्लाऊज घालून दाखवला तेव्हा मला कळालं की ब्लाऊज भरपूर लूज झालेले आहेत, त्यामुळे सगळ्यांचे शोल्डर पडत आहेत बघा. कुठल्या कुठल्या ब्लाऊजला नॉट्स आहेत ते अगदी व्यवस्थित बसतात, कारण आपण नॉट्स बांधल्यानंतर शोल्डर आपला गळत नाहीच, गळा पडत नाही. पण जर आता ह्या ब्लाऊजला बघा, ह्या ब्लाऊजला मी नॉट ठेवलेलं नाही आहे, फक्त पसरट असा गळा करून, पसरट गळा गोल असा करून दिलेला आहे, नॉट याला दिलेले नाही आहेत. तर त्यामुळे हे सगळे ब्लाऊज गळ्यातून पडत आहेत फक्त ब्लाऊज लूज झाल्यामुळं. तर आता इथं मी तुम्हाला दाखवते की नेमका किती फरक पडलेला आहे बघा, की मी जे शिवलेले ब्लाऊज फिटिंग केलेले आहेत आणि आता त्यांनी मापाला दिलेले ब्लाऊज यामध्ये किती फरक आहे तुम्हाला दाखवते आता. त्यामुळं सगळ्या ब्लाऊजचे गळे पडत आहेत. फक्त हा ब्लाऊज कसा मागं अशी मी डिझाईन ठेवलेली होती तर त्यामुळे याचा गळा पडत नाहीये, पण लूज कमरेत वगैरे सगळा लूज झालेला आहे हा ब्लाऊज. हा पण पूर्ण लूज झालेला आहे ब्लाऊज. तर हाच मी तुम्हाला आता दाखवते किती लूज झालेला आहे बघा. हे सगळेच ब्लाऊज याचप्रमाणे मी एकाच ब्लाऊजच्या मापाने फिटिंग केलेले होते, त्यामुळे हे सगळे ब्लाऊज मला आता मॅचिंग दोरे लावून याचे याचे फिटिंग करून द्यायचे आहेत बघा.
तर इथं दाखवते बघा मी तुम्हाला किती कमरेत लूज झालेला आहे ब्लाऊज. बघा हा मापाचा ब्लाऊज आहे. तर इथं दाखवते बघा मी तुम्हाला कमरेचं माप आपण ज्या पद्धतीनं घेतो तर त्या पद्धतीनं मी तुम्हाला माप घेऊन दाखवते. बघा इथं तुम्ही बघू शकताय. आता ब्लाऊज तुम्ही बघाल आणि मग तुम्हाला कळेल की आपला किती ब्लाऊज लूज झालेला आहे. बघा इतका ब्लाऊज लूज झालेला आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा इंच आपला ब्लाऊज हा कमरेत लूज झालेला आहे. आणि छातीत पण याच पद्धतीनं मी आता इथं मार्किंग करून घेते पेननी की आपल्याला फिटिंग किती करायचं आहे. तर मापाला जेव्हा आपण ब्लाऊज घेत असतो त्याच वेळेस जर आपण कस्टमरला सांगून अगदी परफेक्ट मापाचा बसणारा ब्लाऊज घेतला फिटिंगसाठी तर आपली ही गडबड होणार नाही. मी त्यांना व्यवस्थित विचारलेलं होतं फिटिंगचा ब्लाऊज घेताना की हा ब्लाऊज छान बसतो का, तर त्यांनी बसतो असं सांगितलेलं होतं. आणि मी पुन्हा आता त्यांनी जेव्हा हे फिटिंगला परत आणून दिले ब्लाऊज त्यावेळेस मी विचारलं तर त्यावेळेस त्या म्हणाले की जवळजवळ 2 ते 3 महिने त्यांनी हा ब्लाऊज घातलेला नव्हता. तर एका महिन्यात आपलं ब्लाऊजचं माप चेंज होऊ शकतं बघा, एका महिन्यात 15 दिवसातही 8 दिवसातही चेंज होऊ शकतं. तर जेव्हा आपण मापाचा ब्लाऊज बाहेर देत असतो फिटिंगसाठी तर तो एकदा घालून चेक करूनच दिला पाहिजे. आणि जेव्हा आपण दुसऱ्यांना आपण घेतच असतो बाहेरून फिटिंगसाठी तर तेव्हा तो त्यांच्याकडून व्यवस्थित चेक करून घेतला पाहिजे, म्हणजे अशी डबल उसाबर आपल्याला होणार नाही बघा. तर सणाच्या गडबडीत मी पण तो ब्लाऊज पटकन ठेवून घेतला फिटिंगसाठी जास्त. बघा आता बाहीमध्ये पण किती ब्लाऊज हा लूज आहे बघा, जवळजवळ 1.25 इंच लूज आहे. तर त्यामुळे पूर्ण ब्लाऊज हा लूज पडलेला आहे आणि शोल्डर पण उतरत आहे बघा, याचा गळा पण उतरत आहे. तर बघा आता मुंड्यात मी तुम्हाला दाखवते. मुंड्याला मी अशा पद्धतीनं माप घेते मुंड्याचं. मुंड्याला मुंडा लावून मी टेपनी माप न घेता अशा पद्धतीनं जो फिटिंगचा ब्लाऊज असतो तर त्याच्याच मापावरनं मी घेते. तर इथं पण बघा जवळजवळ अर्धा इंच इतका फरक पडत आहे बघा मुंड्यामध्ये. तर त्याचमुळं पूर्ण ब्लाऊज हा लूज पडलेला आहे. तर याच पद्धतीनं आता मला सगळे ब्लाऊज फिटिंग करून पोहोच करायचे आहेत. तर पहिल्यांदा मी एक काळा ब्लाऊज दाखवते मग तुम्हाला फिटिंग करून, की जर जेव्हा अल्टरला ब्लाऊज येतो फिटिंग करून द्या यासाठी तर तेव्हा तो कसा करायचा. तर बघा बाहीमध्ये तर भरपूरच लूज आहे ब्लाऊज.
आणि अशा वेळेस कसं होतं, जर कस्टमर आपला जर समजूतदार असेल तर तो व्यवस्थित सांगतात आणि आणखी एकदा ब्लाऊज फिटिंग करू द्या म्हणतात. पण एक एकदा कस्टमरला त्यांची चूक कळून येत नाही आणि आपल्यावरतीच त्या कस्टमर दंगा करू शकतात बघा, की असा कसा ब्लाऊज शिवला आहे, इतका असा कसा बसवत आहे, गळा पूर्ण पडत आहे. हे माझे कस्टमर आहेत, हे ओळखीचे आहेत, त्यामुळे त्यांनाही माहिती आहे की त्यांना त्यांची चूक कळलेली आहे की त्यांनीच लूज ब्लाऊज मला दिलेला होता फिटिंगसाठी, त्यामुळे सगळे ब्लाऊज हे लूज झालेले आहेत. त्यामुळे त्यांनी मला काही म्हणाले नाहीत, पण फक्त ब्लाऊज फिटिंग करून द्या यासाठी त्यांनी परत ब्लाऊज आणून दिलेले आहेत बघा. तर बघा जवळजवळ पाव इंच आणि मुंढ्यात सुद्धा पाव इंच आणि कमरेत आपलं पाव इंचापेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ अर्धा इंच इतका लूज हा ब्लाऊज झालेला आहे. जर इतका जरी लूज ब्लाऊज असेल तर आपला पूर्ण ब्लाऊज घातल्यानंतर परफेक्ट फिटिंग जर बसत नसेल तर गळा हा पडतोच बघा. शोल्डर आपण कितीही कमी ठेवला तरी पण. आता ह्या सगळ्या ब्लाऊजचे माझे शोल्डर 2.25 इंच इतके आहेत, त्यापेक्षा मी जास्त शोल्डर ठेवत नाही, सॉरी गळा रुंदी 2.25 इंच इतकी आहे, अडीच गळा रुंदी मी ठेवत नाही, 2.25 इंच इतकीच गळा रुंदी आहे प्रत्येक शोल्डर ब्लाऊजची. तरी पण हे ब्लाऊज लूज झाल्यामुळं गळे सगळ्यांचे पडत आहेत बघा आणि व्यवस्थित पाठीमागून वगैरे उचलत आहेत, शोल्डर खाली येत आहे बघा. म्हणजे पुढच्या गळ्याला आपला शोल्डरची जी टीप असते बरोबर शोल्डरला बसत नाही, पुढे ओढल्यासारखे होते, पुढच्या गळ्याला आल्यासारखे होते, त्या पद्धतीने हे सगळे ब्लाऊज बसत आहेत. तर फक्त ब्लाऊजचं फिटिंग बदलल्यानंतर फिटिंगचं जर व्यवस्थित बसला नाही ब्लाऊज तर हे सगळे प्रॉब्लेम होतात बघा. तर यासाठी आपण काय केलं पाहिजे, ब्लाऊजचं फिटिंग हे एकदम परफेक्ट असं केलं पाहिजे आणि ब्लाऊज फिटिंगला घेताना एकदम परफेक्ट असा घेतला पाहिजे किंवा इतरांना देणार असो आपण जर टेलरला तर तो एकदम फिटिंगचा दिला पाहिजे बघा. तर यातला मी एक काळा ब्लाऊज तुम्हाला आता दाखवते टिपा मारून पटपट. पहिल्यांदा मी माप टाकून घेते आपल्या ह्या मापाच्या ब्लाऊजवरून की किती फिटिंगला लूज पडलेला आहे बघा. आणि आता आपण भरभर ह्या सगळ्या ब्लाऊजच्या टिपा मारून मला पटकन हे ब्लाऊज द्यायचे आहेत, कारण सण वगैरे आलेले आहेत आणि कस्टमरला हे ब्लाऊज वापरायला पाहिजे आहेत बघा. तर त्यासाठी बघा आपण ब्लाऊज शिवताना एकदम परफेक्ट शिवतो, सगळं काही परफेक्ट असतानाही गळे उतरतात, शोल्डर उतरतो, त्यानंतर पाठीमागून उचलल्यासारखा होतो. तर हे सगळं कशामुळे होतं बघा, तर त्याला एकच कारण आहे, ते म्हणजे फिटिंग, ब्लाऊजचं फिटिंग. जर ब्लाऊजचं फिटिंग एकदम परफेक्ट असं झालं नसेल, बाही असू दे, मुंडा असू दे किंवा कमरेचा भाग, छातीचा भाग असू दे, पुढच्या गळ्याचा आकार असू दे, पुढच्या गळ्याचा आकारही खूप महत्त्वाचा असतो बघा. जर ओढल्यात आणल्यासारखा जर गळा असा झाला तरीसुद्धा शोल्डर या बाजूला घसरतं आणि जर पसरट असा छान गळ्याचा आकार घेतला तर शोल्डर एकदम व्यवस्थित आपला शोल्डरचा मुंड्याचा गळ्या रुंदीचा जिथं भाग असतो तर तिथं एकदम असं आवळून असं बसतं बघा गळा रुंदी. तर हे सगळे जे भाग आहेत, हे 1 2 3 जे भाग दिसतात तुम्हाला, तर याचं फिटिंग खूपच महत्त्वाचं असतं ब्लाऊज छान बसण्यासाठी.
तर इथं बघा, मी मुंड्याचा आकार दाखवते तुम्हाला किती लूज झालेला आहे ब्लाऊज. बघा, इथं तर जवळजवळ अर्धा इंच इतका लूज आहे हा ब्लाऊज आणि कस्टमरला वाटायला लागलं की इतके लूज ब्लाऊज कसे झालेले आहेत. आणि तेव्हा मी जेव्हा त्यांना मापाचा ब्लाऊज दाखवला आणि तो घालून दाखवायला सांगितला तर त्यावेळेस त्यांना कळालं की आपण मापाचा ब्लाऊजच लूज दिलेला होता, तर त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स झालेले आहेत. तर बघा, इथं तुम्हाला दिसत असेल जवळजवळ अर्धा इंच मुंड्यात फरक पडत आहे आणि बाहीमध्ये पाव इंच. आता एकदम आपण नॉर्मली जसं फिटिंग करतो ब्लाऊजला तर तसंच करायचं आहे. आता सगळे नवीन ब्लाऊज आहेत त्यामुळे मी त्यांना प्रत्येकाला मॅचिंग दोरा लावूनच फिटिंग करून घेणार आहे. बघा, हा ब्लाऊजचं फिटिंग झालेला आहे. आता इतकं छोटासा फरक होता आणि यामुळे सगळे प्रॉब्लेम झाले होते बघा. आता जर तुम्ही अशा पद्धतीने जर फिटिंग केलं आणि तो ब्लाऊज घालून बघितला किंवा कस्टमरने जर घालून बघितला तर तो 100% परफेक्ट फिटिंगला बसतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही. फक्त छोट्या छोट्या ह्या ज्या टिपा असतात तर त्या खूपच महत्त्वाच्या असतात बघा. फक्त ब्लाऊजचं फिटिंग जर चुकलं तर सगळा ब्लाऊज चुकतो. म्हणजे आपण जर परफेक्ट शिवला असेल ब्लाऊज तरी पण फक्त ब्लाऊजचं फिटिंग आपल्याला नाही जमलं किंवा आपण जरा थोडासा ब्लाऊज लूज ठेवला फिटिंगमध्ये तर सगळे जो पूर्ण ब्लाऊज आहे तर तो व्यवस्थित बसत नाही, सगळे प्रॉब्लेम होतात बघा. म्हणजे इथून शोल्डर उतरायला चालू होतं, ही जी शोल्डरची टीप आहे ती पुढं गळ्याला पुढं येते, पाठीमागं ब्लाऊज उचलायला चालू होतो, हा गळा पण खाली खाली ओढल्यासारखा होतो आणि काहीच ब्लाऊज परफेक्ट बसल्यासारखा वाटत नाही बघा. दिवसभर आपण जर ब्लाऊज घातला तर आणखी जास्त शोल्डर उतरायला चालू होते. उजवा शोल्डर तर जास्त उतरतो कारण आपला उजवा जो हात आहे तर तो आपण जास्त यूज करत असतो बघा कामामध्ये लेडीज, तर त्यामुळे हा शोल्डर तर जास्तच उतरतो. तर त्यामुळे फिटिंग जर आपण परफेक्ट केलं आणि ब्लाऊजला फिटिंगला जो ब्लाऊज द्यायचा आहे तर तो जो परफेक्ट दिला तर एकदम ब्लाऊजचं फिटिंग छान होतं बघा. तर या ब्लाऊजचं एकदम छोटीशीच टीप होती, पाव पाव इंच आणि मुंड्यामध्ये अर्धा इंच, पण तेवढ्या टिपामुळं ब्लाऊज हा पूर्ण बिघडलेला होता. तर आता हा जर ब्लाऊज घालून बघितला तर तो परफेक्ट फिटिंगलाच बसणार आहे. तर याच पद्धतीनं मी आता बाकीचे सगळे ब्लाऊज फिटिंग करून घेणार आहे बघा. तर आता जे काळे ब्लाऊज आहेत, काळा दोरा लावलेला आहे मी, तर आता पहिल्यांदा काळे ब्लाऊज सगळे फिटिंग करून घेते भरभर. तर हा ब्लाऊज फिटिंग झालेला आहे, हा मी ठेवून टाकते बाजूला.
ब्लाऊजला अशी मी डिझाईन ठेवली होती, किती सुंदर अशी डिझाईन झालेली आहे बघा, छान अशी. सॅटिनचा कपडा आहे त्यामुळे ही डिझाईन खूपच सुंदर दिसत आहे. तर याचं पण फिटिंग माझं झालेलं आहे. आता मी दुसरा ब्लाऊज घेते. फिटिंग करून झालेले आहेत. प्रत्येक ब्लाऊजला मी मॅचिंगनुसार दोरा लावलेला आहे बघा. काळ्या कलरला काळा, हा जो पिस्ता कलर आहे त्याला पिस्ता कलरचा दोरा म्हणजे फिक्कट हिरवा. तर हे सगळे ब्लाऊज माझे फिटिंग करून झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या पण ब्लाऊजचे जर शोल्डर उतरत असतील, त्यानंतर गळा जर लूज पडत असेल, दिवसभर ब्लाऊज घातल्यानंतर गळा उतरत असेल, गळा लूज पडत असेल, तर सगळे प्रॉब्लेमचं एकच सोल्युशन आहे बघा की ब्लाऊजचं फिटिंग. जर ब्लाऊजचं फिटिंग आपण व्यवस्थित केलं तर आपले ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतात. जर कमरेमध्ये पण मुंढ्यामध्ये आणि जर बाहीची जी रुंदी आहे ती परफेक्ट असेल आणि कमरेमध्ये थोडासा जर लूज होत असेल तरीसुद्धा आपलं शोल्डर उतरू शकतं बघा, म्हणजे गळा खाली पडू शकतो. तर त्यासाठी कमरेतली ही जी फिटिंगची टीप आहे तर ती सुद्धा परफेक्ट आपली असली पाहिजे. आपण जर पिन लावली, कमरेत जर लूज असेल ब्लाऊज जर पिन लावली तर तो फक्त पुढे ओढल्यासारखा ब्लाऊज होतो. दोन्हीकडून जेव्हा आपण टिपा मारून घेतो अशा पद्धतीनं दोन्हीही बाजून जेव्हा टिपा येतात तेव्हाच ब्लाऊज एकदम परफेक्ट फिटिंगला बसतो, वर उचलल्यासारखा होत नाही. तर जर तुम्हाला पण हेच प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही एकदा ब्लाऊजच्या फिटिंगकडे नक्की लक्ष द्या. तर तुमचे सगळे जे ब्लाऊजचे फिटिंगचे जे प्रॉब्लेम असतील तर ते सगळे दूर होतील बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.